हाय मित्रांनो, गणपती बघायला येत आहे का? खडवलीमध्ये नवीन दुकान ओपन झाले, तर चला बघायला. थेट निघालो घरून गणपती बघायला. तर चालत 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 सरळ निघालो तर बोर्ड लागले गणपतीचा, गणेश कला केंद्र खडवली. तिथून थेटमध्ये घुसलो तर तिथं विनू दादा दुसरं कोणाला तरी मूर्ती दाखवत होता. अजून आमची काही मूर्ती येईल नव्हती, तर दुसरी बघत होतो. भारी भारी मूर्त्या लागेल होत्या, त्याच्यातले एक दोन बघण्यासारखे होत्या. तर पुढं बघा व्हिडिओ.
पालखी निघाली राजाची गणेश नगरात.
तुम्हाला जशा प्राईजमध्ये पाहिजे तशा प्राईजमध्ये गणपतीची मूर्ती भेटेल, कमी दरात आणि मस्त. फेटे बिटे लावे, फेटे लावायचे जरा अलग पैसे घेता, पण चांगले करून देतात. मला एक दोन गणपती आवडले, त्याचे रील्स टाईपमध्ये व्हिडिओ बनवले, ते पण टाकले याच्यात. व्हिडिओ आवडल्यास नक्की नाही लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
निघाली राजाची पालखी निघाली राजाची गणेश नगरात.
शेवटच्या पेजवरती गणपतीची पूर्ण माहिती दिलेली आहे, त्याच्यावर कॉल करू शकता तुम्ही.